बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola विधानसभा मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मारुतीराव पवार, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे येवला विधानसभा मतदारसंघाचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार यांनी शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत आज मुंबई उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येवला तालुक्यात मोठे बळ मिळाले आहे. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, आमदार शिवाजीराव गर्जे, मुख मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.